हा बबेश बोरकर शिगमोत्सव काणकोण शिगमोत्सव समितीचा कार्याध्यक्ष तुम्हाला सगळ्या पत्रकार वर येता आमच्या बरोबर असा काणपूरच्या नगराध्यक्षा तसेच शिगम्याचे स्वागताध्यक्ष सारा शंभा नाईक देसाई आमच्या बरोबर असा मंगेश देसाई ट्रेजर आमचे अनिल देसाई आमचे सेक्रेटरी सिद्धार्थ देसाय उपाध्यक्ष तसेच सुभाष तु, महाले खजिनदार काणकोण शिगमोत्सव समिती दरवर्षी शिगमोत्सवांचे आयोजन करतात शिगमोत्सवचे परेडाचे आयोजन करतात त्याचबरोबर जे आमचे कलाकार असतात नाट्य कलाकार म्हणा हे कलाकार जे लक्षित असतात आता त्यां माडून परत त्यांचा सन्मान करता माचेर हाडून असंच आम्ही या वर्षात सन्मान करतो आयतारा फाल्या आयतारा तीन वरांचेर रवींद्र भवना तशेंच काणकोणच्या शिगमोत्सवा काणकोणकार काणकोणच्या भुरग्यांक प्राधान्य खातीर खास करून आम्ही काणकोणकारांचो एक प्रोग्राम दौरला या प्रोग्रामचे नाव जे सा। लोककला सांस भितर फुगड्यो हो, धालो मांडे असे वेगवेगळे कला बरोबर आनी एक आणि गोयच्या कलाकारांना सांगता आमकां ह्या दिसा मेळटा अडेजा शिगमो सोंपलो तिनां शिगमो सोंपलो फातोडेर तुम्ही जे पळय दोन तीन महिने शिगम्याची प्रॅक्टिस करता रोमटामेळ कर फ्लोट्स करपा फ्लोट्स तयार करता ती तुमची कला लोकांनी पळोवची चार लोकांनी पळोवची लोक भुरग्यां भिरग्यां घेऊन येऊन रावता हे आम्ही खास करून काणकोणकार तुम सांगता तुम्ही प्रायज आम्हाला खबर असा मोगा खातीर खाती येता प्रायजा खातीर तुम्ही येना काणकोणा आसतना खमल घाट लागता इत्य वडले रस्तो तुम्ही पार करून येता तशीच सुखरूप तुम्ही घरा पावचे ह्या खातीर आमी एक डिसिजन घेतलेलं आहे की काणकोणचो शिगमो आम्ही अनू बेगीन कमेन्स करतले आणि बेगीन सोपवतले आम्ही डेडलाईन दिल्या अकरा अकरा मेन सोपव जाय आमची लोक हंगा शिगम तांकां शिगमो पर्टिक्युलरली रोमटामेळ खेळतात जाय फ्लोट्स तुमचे कडेन एक नम्रायचे निवेदन करता नम्राचे मागणी करता की हो जो शिगमोत्सव तुम्ही आसतना बेगीन भायर सरून येऊचे त्या आमी एज अ आयोजक का सगळे इजी फ्लो जातलो शिगमोत्सवचे प्राइस स्ट्रक्चर तशेंच वेळेची बंधनां आम्ही घातल्या ती तुमकां आमचे सेक्रेटरी तशेंच आमच्यो नगराध्यक्ष सांगतल्यो देव बरें करू सगळ्यां नमस्कार योकारिता या काणकोण शिरो महोत्सव समितीन के आयोजित केल्या या पत्रकार परिषदेत तुमचे सगळ्यांचे मिडियाचे सगळ्यांचे योकार तुमक सगळ्यां खबर आहे अगोवा टुरिझम डिपार्टमेंट जो आसा तो अख्ख्या गोयभर शिगमोत्सवचे आयोजन करता आणि वेगवेगळी डेट देत ता प्रत्येक तालुक्यात त्यांना बी एक डेट मिळली असा ती म्हणजे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ह्या दिसाक आमचा शिगमोत्सव काणकोणचे शिगमोत्सव सेलिब्रेट करतले आम्ही तसेच ह्या शिगमोत्सवाक एक वेळेचे ते साडे चार ते अकरा म्हणजे आम्ही टायमिंग दोल्ला असा सगळे पार्टिसिपंटांना पार्टिसिपंट बेगीतल्या बेगीन हिंगा येऊन आपली प्रेझेंटेशन साजरी करचे अशी सगल्याकडे मागता सगळी पार्टिसिपंटाकडे मागता तसेच किती लागून किती आमचे लोक आणि हिंग पळपात तेन्नाच तर त्यांना रात जाता वचपा पडटा तिका घर वचपे पडटा आणि रात जाल्या कारणां लास्ट म्हणजे कोणी लोक उरना पळोवपा पळपाडियन्स कोण उरना म्हणून तुम्ही बेगीन येऊन तर तुमची कल कला हे केली पार्टिसिपेट आ, पार्टिसिपेशन दाखले जर तुमका बी एक उमेद येतली की लोकांनी इतकी लोकांना पळलं म्हणून आणि तसेच दुसरी म्हणजे सगळी जणांना एक साडे चार म्हणल्या हिंगे हजेरी दिवची काणकोणात चार रस्त्यार आणि आपले थंच्या जे किती त्यांची डान्स आहात रोमटामेळ असा न चित्र असा ते तुम्ही साजरीकरण करचे बस स्टँड काणकोण काणको बसस्टेंड म्हणला तसेच मला सगळ्या आख्या काणकोणकरांविटेशन दिवपाक जाय तुमकां आपोणें असा की, आप की तुम्ही सगळे जाण किता चित्ररथ येले रोमटामेळ येयले म्हणून आमकां ऑडियन्स बी पडटा आमकां पळोवपाक आमका बी पडटा तेन्ना तुम्ही सगल्या आख्ख्या काणकोणकारान ह्या हितून पार्टिसिपेट जावचें ना एक उमेद असली ती त्यांची भागोवची तशेंच दर वर्षा जो असा एकूच दिसाचो जातालो शिगमोत्सव आ, लास्ट इयरस व जो शिगमोत्सव तो दोन दिसांचा जला कारण म्हणजे आमच्या काणकोणच्या कलाकारांना तितल टाईम पवना आणि लोक जे सगळे चित्ररथ न येता येतात सगळे लोक थं व आमच्या फुगडी जाऊ न कलाकार जाऊ त्यां पळपास ऑडियन्स कमी उरता म्हणून आम्ही व पार्ट केला असा दोन दिसांचा फस्ट दीस जो आसा आयतारा फाल्या तेवीस तारखेक तीन वरांचे रवीन भवनात जातलं त्यांना सगळ्यांनी आमच्या काणकोणकरच्या कलाकारा प्रोत्साहन मोटिवेशन मोटिव्हेशन तुम्ही हजेरी लावची आणि वाव दिवची सगळ्याकडे मागता तसेच वेगवेगळे प्रोग्राम त्या फाल्या आणि या दोन्ही दिसां सगळ्यांनी सगळी काणकोणकरां दोन्ही दिसां हजेरी लावची सगळ्याकडे मागता आणि देव बरं आणि <coughs> अकरा नंतर जर ग्रुप कंटिन्यू झाला ते आमी डिसिजन घेतले पहिलीच जे एंट्री घेत त्यांना त्यांना सांगताले पुढे पार्टिसिपेशन जवळपान खास करून गोयचे जे रोमटामेळ असं मी एक मुद्दाम सांगा त्यांची गेली कितीशी वर्षा कंप्लेनी आयल्यो की गो सगळ्यात चढ डिस्टन्स तुमची असा चलत येऊची पडतं म्हणून हे लक्षात घेऊन आम्ही पोरू आम्ही काणकोण शिकवण एक डिसिजन घेतले फॉर्म डिसिजन घेतले की सातशे मीटर डिस्टन्स कमी केले आम्ही त्रास करून घेतले पण त्यांचे त्यांची सोय वेळी पहिली सातशे मीटर जे डिस्टन्स हा ते कमी केले पहिली चार वर्षात टू गायकोंडे मैदान असतालो शिगमोत्सव परेड तो आम्ही कमी करून कदंबा कदंबापासून पहिला नमस्कार तुमचा पत्रकार परतून एकदा हा अनिर फळदेसाई सचिव काणकोण शिगमोत्सव समिती खरं म्हणजे ही पत्रकार परिषद जी आज ती आमचे काणकोण शिगमोत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय काणकोणचे आमदार आणि गोय राज्याचे सभापती डॉक्टर रमेश तवडकर हे योपचे असले पण की झाल्याने त्यांना काहीतरी पूर्वनियोजित बैठक असल्या कारण काम असल्या कारण ते पावलं ना असं मेसेज त्यांच्या दिला म्हणून आम्ही आता कार्याध्यक्ष आम्ही करतात जवळ जवळ सगळे तुम्ही डिटेल सांगले असा हा फक्त इतकंच सांगता की आमचं फाल्याचं प्रोग्रामा बद्दल ऑलरेडी क्लिअर झाले असा फाल्यां जवळ जवळ चाळीस लोककला आपले प्रोग्राम जातो तवळ जवळ चाळीस जेष्ठ जाणटे कलाकार लोककलाकार कलाकार कला आणि लोकसंस्कृती जपून दवरले असे त्यांचा सत्कार जातो काणकोणच्या सगळ्या भागातल्या ग्रामीण भागातल्या किंवा पोळे टू गुळे आणि आगोद खोला टू खोतिगाव म्हणतात त्याचबरोबर स्पेशल इनवायटेड पदक असतली ती आपलो हांगा कलेचो प्रकार सादर करतली ततू स्पेशल आणि खास आकर्षण म्हणजे एक मांडो असतो जो आजपर्यंत आम्ही शिगमोत्सवाच्या ह्या आमच्या व्यासपीठाचे केन्नाच जालो आणि तो आम्ही हे फावटी प्रयत्न करतात धा फुगडीची पदकं असतली वेची कशी स्पेशल आपली दिनांक काणकोणच्या लता मंगेशकर कलांगणात रवींद्र भवनच्या स्वर्गासी संजय बांदेकर सभागृहात कार्यक्रम जातो तिनं त्या कार्यक्रमात काणकोणच्या आणि गोयभरच्या सगळ्या लोकांनी मुजरत हजर राहचे असे हा त्यांना हो आवाहन करतो दुसरी गजल पंचवीस तारखेचा प्रोग्राम जो शासकीय शिगमोत्सवाची मिरवणूक जी जातली ती आम्ही तिनांक चार रस्तो हांगा आमचे कार्यालय उदकी करतले रजिस्ट्रेशनचे सारखे तिनांक आणि तीन ते पाच किंवा साडेपाच अशी या दरम्यान आम्ही साडेपाच्या नंतर आमचे कार्यालय बंद जातले रजिस्ट्रेशन असते चढशे बंद जातले पूर्व सुद्धा जरी कोणी कल्पना जरी दिली जाईत नी त्यानंतर आम्ही घेऊ ना किया कार्याध्यक्षांना सांगितलं तसे गोयभरा तुम्ही जे चाललं आहे टायमिंगे सकाळफुठ पाच जाता स जाता भुरग्यांचे स्कुलाची एक्झाम चलता भुरग्यांची आणि खूपशे त्रास जातात पेरंट्सांक त्रास जाता लोक त्रास जातात त्यासाठी आम्ही या वेळेचे बंधन काटेकोरपणे पाळपाचे पाड़ आव्हान आम्ही काणकोण शिगमोत्सव समिती तर्फे संपूर्ण गोयभरच्या सगळ्या चित्ररथांत रोमटा लोक नृत्य जी पण पथकं असतात त्यांळकळीचे आव्हान करता तुम्ही सांभाळा शांततेन हो ही मिरवणूक शासकीय शिगम्याची मिरवणूक ही पार पाडप चडशें नंतर येले ती खंचीच पथकं आमी घेवपाचो प्रयत्न करचे ना आणि त्यांना कोणीच वाद करयो कोणीच कडेन डिस्कशन नियम आनी अटी ऑलरेडी त्यो तुमकां तो फाल्यां पेपरच्या आवट जातल त्यांना परतून एकदां सगळ्यांनी आमकां सहकार्य करचे काणकोणकार जो पळय शासकीय शिगमो असतो यशस्वी करतात आणि तो शिगमो यशस्वी करचो हांव तुमचे कडेन मागत देव बरें करूं थोड्याली अशी कंप्लेन की जे रोमटामेळ आसा ते चलोन येतात चार रस्त्यान आणि परिक्षक जे बसला थंयच परफॉर्मन्स दाखयता आणि बाकी सगळे आसून चलन येतात त्याची दखल त्याची दखल घेतला आणि आम्ही त्या सेड कितें केलं की आम्ही दोन तीन कडेन परिक्षकांची व्यवस्था केली असा पहिले एकच कडे करताले आणि हम्पलेनी तक्रारी विचार करून तो लक्षात घेऊन आम्ही आता तीन कडेन परिक्षण जातले परिक्षकांची जी पहिली टीम असते ना ती तीन कडे बसतली आणि ते कडेन त्याचे परीक्षण जातले चलत येवता एक फावटी जाऊचे ना प्रत्येक ह्या लोककलेचो या चित्र आता तो आसपास घेऊन मेळटलो ऑन द वे सगळ्या सगळीकडे जतनाय आमी पूर्णपणे घेतली दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट सगळ्यांना खबर आसा सगळे पार्टिसिपेट जाता इस पण हा परत एकदा त्यांना सांगता की जेन्ना पळय एंट्री घेतले प्रवेशिकेचे बरोबर आच्य नियमिटी असतोच हो, पण त्याचबरोबर स्पर्धकांनी बँक डिटेल आधार पथक प्रमुख जो पळ असता त्याच्या आधार कार्डाची झेरॉक्स आणि आसत झाले पॅन कार्डाची जेरोक्स हे प्रत्येकांनी हाडचेच पडतं इट इज कम्पलसरी ना अर्धवट प्रवेशिका चौची ना प्रायज घेवपा टायमाचेर आमकां खूप प्रॉब्लेम जाता लोक त्रास करतात फोन करून विचारतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे फोनचे जे पण हे जाता नी रजिस्ट्रेशन जाता चडशें आमी अवॉइड करतले दोग जाण येता जण येतात पहिली आणि मागीर ते येना आठां येता हे फावटी आमकां असले खेच कॉम्प्लिकेशन आणि कॉन्फ्लिक्ट कामपणा तरी नका आमकां एक धडो घालून जाय आणि जे टायमा वेळेचे बंधन अकर दिला ते काटेकोरपणे सगळ्यांनी जाय आमचे जे पळय वेशभुशा जी आजात जुनियर आणि सिनियर हातू भितर आमकां ते क्रायटेरिया जुनियर आणि सिनियर्स म्हणून दिला पण क्रायटेरिया दिल ना तेन्ना आम्ही आम्ही आता काणकोण शिगमोत्सव मंडळान जुनियरा भितर तीन ते बारा हो क्रायटेरिया दवरला वर्स एज लिमिटेशन आणि सिनियरा भितर तेरा एंड अबो हेची सगळ्यांनी नोंद तुमचे तुमच्या तर्फी आमी पब्लीश करपाक सोदता कित्याक खूप जण फोन करून विचारता कितली एज आसतली ज्युनियरची कितली एज आसतली सिनियर अशें म्हणून ते भीत मी नोट करून कार्यक्रम असा त्र, आयतारा त्रेवीस मार्च काणकोण शिगमोत्सव मंडळा तर्फे लोकसांज हो कार्यक्रम आमच्या आणि सेक्रेटरी तसेच आमच्या नगराध्यक्षांनी सांगल्याप्रमाणे लोकसांज हो कार्यक्रम तीन वरांचे रवींद्र भवनात सुरू करतले ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी काणकोणचे आमदार तसेच गोय विधानसभेचे सभापती आणि काणकोण शिगमोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर रमेश तवडकर असतले तसेच टुरिझम डिपार्टमेंटचे आमचे डायरेक्टर केदार नाईक आसतले आमच्यो नगराध्यक्ष ज्यो स्वतःध्यक्ष जन आसा सारा नाईक देसाय ती आसतली आमचे काणकोणचे डेप्युटी कलेक्टर मधू नार्वेकर तसेच आमच दोन्ही झेडपी काणकोणच्यो शोभना वेळीप आणि शाणूवेळीप आणि आमच्या साती पंचायतीचे सरपंच सविता तवडकर पैंगीण पंचायत गांवकर सिस्थळ पंचायत निलेश पागी आगोंद पंचायत वृंदावेळी खोतिगाव पंचायत निलन देसाई गावडोंगरी पंचायत निशा चारी पंचायत प्रियांका वेळी खोला पंचायत तसेच आमचे कौन्सिलर बारा वॉर्डाचे इन्क्लुडिंग आमचे चेअरपर्सन ही स्टेजीर असतली तीन वरार कार्यक्रम तीन वरार कार्यक्रम सुरू जातो पहिल्या आम्ही दहा पदक जी फुगडेची आम्ही जी सिलेक्टेड असतात त्यांच्या तांचे ती आपली कला प्रदर्शीत करतली त्याच्या उपरांत पाच जी आमकां एप्रोच झाली त्या लोककलेचे हे करता प्रदर्शन सोदता जसो आमच्या सेक्रेटरी सांगला त्या प्रमाणे मांडव तसेच काणकोणची वेगवेगळी वेग कला ती सादर करतली त्याच्यानंतर स्टेज प्रोग्राम जातलो आणि काणकोणच्या चाळीस कलाकारांचो सत्कार ते वेगवेगळ्या क्षेत्रांत वेग जेणे आपली ठसो म्हटला नाट्य कलाकार आसतले काही मुर्तीकार असले कलेच्या संदर्भात ज्या ज्या लोकांक आजपर्यंत आम्ही के फेलिसिटेट केलं आम्ही फेलिसिटेशन करतले पंचवीस तारखेचा कार्यक्रम व शासकीय असतो गो पर्यटन खाते आणि काणकोण शिगमोत्सव मंडळ यांच्या जोड तो जातो त्या जा स्टेजीर हे गेस्ट असतले आणि प्रोग्राम कंप्लीट आमचं कमिटीन सांगला एकच आम्ही ह्या वर्ष परत परत तेच आव्हान करता काल मागा आज पणजी शिगमो त्यांचं आव्हान आयिल्लें आसा आणि एक फूल गोंयभर पळोवपाक मेळटा की वेळेचे बंधन कोणच पाळना बरोबर असा गर्मी गरमी हे सगळे जरी आसा जर लोककला ही पळोवपाक जाय जी भुरगे जाणटे जे रस्त्यार रावता तांकां वेळेच्या मर्यादे भितर आमी तो लोककला जाय सरकार आपसो खर्च करून मंडळा कर कर लोकांक हजो लाभ घेऊ लोकांनी हा आनंद घेचो म्हणून हे दाखता दा। कसलोच वाद विवाद करतानासनाचा सुरवात करतो शिगमो इरिस्पेक्टिव्ह कोण पावला पावला हे पळवचे ना आम्ही चार रस्त्यास मिरवणूक सुरू करतले आणि ती कदंबा बस स्टँड शिवाजी महाराजांच्या मूर्तीकडे आम्ही त्याची सांगता करतले लोक रोमटामेळ कलाकार चडांत चड आमी विनंती करतात की तेमी टायमार रजिस्टर करचे कारण रोमटामेळ खातीर का खुबशे लोक वर्षभर ताची वाट पळतात एक उर्बेवर त्यांची प्रदर्शन असतात सगळ्या लोकांना ताची उत्सुकता आसता आणि ती दोन वरांचेर अडेच वरांचेर जावप हे आमकां सोयीस्कर दिसना हे आता तरी परवडपाचे ना आम्ही तो शिगमो दहा ते अकरा आमच्या अध्यक्षां आणि सेक्रेटरी तसे नगराध्यक्षांनी म्हटलं की अकरा डेडलाईन पर्यंत अकरापर्यंत कंप्लीट जावचो कारण बुधवाराचा दीस आसा लोक वर्किंग डे शाळा सुरू असेल एक्झामी सुरू असा सगळे गोष्टीचे भानावर पोलीस सॉरी मंगळाराचा दीस असा पोलीस प्रशासन हे आमकां सहकार्य करतलेच त्याचबरोबर शिवमोत्सवाच्या प्रत्येक पथकांनी आम्ही परत परत विनंती करतात की आपल्या वेळेचे बंधन पाळचे आयोजकाकडच्या जी मदत जाय ती करपाक त्यांना संपूर्ण आमचा पाठिंबो असतो उदकांची आम्ही अरेंजमेंट केलेले असा त्याशिवाय पार्किंग दौलेली असा एम्बुलन्स फायर ब्रिगेड हे आमची गोष्टी थंडी दौले फक्त आपली कला ही टायमार सादर करून लोकांना त्याचा लाभ घेऊन दिवस सा कारण सरकारा मार्फत आणि शिगमोत्सव मंडळा तर्फे एक प्रत्येक तालुक्यात ही बोवाळ झाली असा की व टायमार शिगमो जायना शिगमो आटोवपाक लेट जाता आम्ही काणकोणस पॉइंड की कारण कमीत कमी अकरा म्हणल्यार आमी तो बंद करपाक जातो लेट उरल्यार रबडाबे जर चड जाव लेट झाले जाल्यार चड जावपाचो जा। जा। प्रश्न जात आमी आमच्या अध्याक्षान आतांच सांगलां खंय मोड घेवपाचो किंवा खंय लोकांक कलाकार का सादर करपाची हेची प्रत्येकाक आमी जाणीव करून दितले जो रूट जो आसा आख्ख्या गोंयभर जाणी म्हणटा कारण रूट जो वाड वाडयल्लो आसा तो रूटूय आमी कमी केल्लो आसा त्या लोकांक तर थोड्याश्या रुटाचेर तो दोन ते तीन हेतू परफॉमन्स आनी तो पळोवपा मेळचो दिसता जर अकरा वरांच्या वर लेट गेलो त्या त्याप्रमाणे आमी प्रवेशिक बंद करतो कारण अकरा वरांच्या ताका सरकारही करना प्रोत्साहन दिना की अकरा तुम्ही दोरचे